नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका भन्नाट दिवाळी अंकाबद्दल, किशोर दिवाळी अंक 2025. लहान मुलांसाठी खास असणारा हा अंक दरवर्षी काहीतरी नवीन घेऊन येतो. गोष्टी, कविता, खेळ, गोडी आणि खूप साऱ्या मजेदार गोष्टी. अंकांच्या ओळख करून देतो. मग सुरुवात करूया. हा अंक बालभारती यांनी प्रकाशित केला आहे आणि किंमत आहे फक्त ₹75, म्हणजेच अगदी परवडणाऱ्या आणि मस्त कंटेंटने भरलेला हा अंक खास लहान मुलांसाठी असल्याने भाषाही अगदी गोड आणि समजायला सोपी आहे. या वर्षीच्या किशोर दिवाळी अंकात भरपूर भन्नाट गोष्टी आहेत. नवीन पिढीला प्रेरणा देणाऱ्या गोष्टी, थरारक पण गोड साहसकथा, विज्ञानावर आधारित प्रयोग आणि ज्ञानवर्धक लेख, मजेदार कोडी आणि कॉमिक्स, आणि हो, मुलांनीच लिहिलेल्या काही छोट्या कथा पण आहेत. अशा प्रकारे वाचताना वाटतं, अरे वा, मी पण हे करू शकतो. यावर्षीच्या अंकाचं एक खास आकर्षण म्हणजे स्वप्नांच्या दुनियेतील प्रवास ही कथा. एक छोटा मुलगा आपल्या कल्पनाशक्तीच्या जोरावर वेगवेगळ्या ग्रहांवर फिरतो आणि तिथे त्याला काय काय गमती बेजमती भेटतात हे वाचताना अगदी मन हरावून जातं. तसंच आई आणि मी नावाची कविता पण खूप भावलेली आहे. आई मुलांच्या नात्यातील ममता यातून अगदी दिसून येते. मनोरंजनाचा संगम या अंकातून शिक्षण आणि मनोरंजनाचा संगम दिसून येतो. हा अंक म्हणजे एक फक्त गोष्ट नाही, तर शिकवणही आहे. प्रत्येक गोष्टीतून एक छोटा संदेश मिळतो. मेहनत करण्याची प्रेरणा, प्रामाणिकपणाचं महत्त्व आणि सगळ्यात मोठं म्हणजे कल्पनाशक्ती जागण्याची आठवण. तर मंडळी, किशोर दिवाळी अंक 2025 हा केवळ वाचनासाठी नाही, तर कल्पनांच्या दुनियेत नेणारा एक सुंदर प्रवास आहे. मुलांसाठी, शिक्षकांसाठी आणि पालकांसाठीही हा अंक वाचायलाच हवा. जर तुम्ही अजून घेतलेला नसेल तर जवळच्या पुस्तकाच्या दुकानात नक्की विचारून घ्या. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी, दादर येथे मिळेल. कारण ₹75मध्ये इतका आनंदी दुसऱ्याकडे मिळणार नाही. हा होता आपला छोटा रिव्ह्यू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Sachin k book review चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया आणखीन एक छान पुस्तकासोबत. तोवर वाचा, शिका आणि हसत राहा. धन्यवाद.